संपूर्ण देशाचा लक्ष लागलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ येथील मांडणीचे आज भाकीत झाले. गेल्या साडेतीन वर्षापासनं ही भेंडवळची मांडणी होत असते. दरम्यान आज पाणी, पाऊस, देशाची राजकीय परिस्थिती या संदर्भात महाराजांनी आज भविष्यवाणी केली. या भविष्यवाणीबाबत अनेक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यापैकी या ठिकाणी भेंडवळ येथील रहिवासी आपल्याशी बातचीत करून माहिती देणार आहेत. काय नाव आहे आपलं?
माझं नाव सुभाष पाटील, भेंडवळ बुद्रुक.
किती वर्षापासून आपण या मांडणीला येत असता?
मी मी बऱ्याच वर्षापासून या मांडणीला येत असतो.
काय विश्वास आहे आपल्या या मांडणीविषयी?
आपला विश्वास असा आहे की तिथल्या बऱ्याचशा घटना ज्या आहेत त्या सत्य घडतात असं आहे.
यावर्षी पाऊस पाण्यासंदर्भात काय म्हणाले महाराज?
पाऊस पाण्याबद्दल पहिला महिना कमी सांगितला त्यांनी, दुसरा महिना साधारण सांगितला, तिसरा महिना चांगला सांगितला, चौथा महिना भरपूर सांगितला आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर सांगितला.
दरवर्षी या ठिकाणी मसूरच्या जाळी संदर्भात ते भाकीत करीत असतात. यावर्षी त्यांनी काय भाकीत केलेलं आहे?
यावर्षी ते मसूरच्या जाडीबद्दल बोललीच नाही जसं. तर दरवर्षी काय असते, मसूर म्हणजे परकी एक शत्रू समजा, तर त्याचं जे असतं ते यावर्षी जरा फैल होता, पण ते त्याच्याबद्दल काही बोललेच नाही यावर्षी.
देशाच्या राजाबद्दलही दरवर्षी ते गेल्या साडेतीन वर्षापासून भाकीत करतात, पण यावर्षी त्यांनी देशाच्या राजाबद्दल देखील म्हणजे पानविळा संदर्भात त्यांनी खुलासा केला नाही.
तर दरवर्षी काय असते, जसं यावर्षी म्हणजे हे आपलं निवडणूक काय म्हणतात त्याला, जसं आयोग हे असल्याच्यानं काय म्हणतात त्याला, जसं समजा आचारसंहिता असल्यामुळे ते त्याच्यावर काही बोलू शकले नाही.
आचारसंहिता.
तर हे साडेतीनशे वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. तर याच्यामध्ये त्यांनी जे समजा कसं असते, त्यांच्या मुखातून जे निघले शब्द तर ते खरोखर सत्य ठरतात, पण काही काही ठिकाणी घडतात आणि काही ठिकाणी नाही घडत. असं काही नाही बा निश्चित सर्वच ठिकाणी ते घडते म्हणून.
यावर्षी पाऊस आणि पिकासंदर्भात त्यांनी काय भविष्यवाणी केलेली आहे?
पाऊस आहे तर पाऊस त्यांनी पहिल्या महिन्यात कमी सांगितलेला आहे, दुसऱ्या महिन्यात साधारण सांगितला, तिसऱ्या महिन्यात चांगला सांगितला आणि चौथ्या महिन्यात भरपूर अवकाळी पाऊस भरपूर आणि पीक पाणी कुठं चांगलं येईल कुठे कमी येईल, असं पावसाळ्याच्या हिशावर अवलंबून आहे ते.
काय नाव आहे आपलं?
माझे नाव सुभाष पाटील, भेंडवळ बुद्रुक.
अ, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव मनोहर दत्तू पारसकर, राहणार राहणार भोटा, तालुका शे नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
जुनं काय अ, कशा प्रकारची परंपरा आहे इथं? किती वर्षापासून तुम्ही येता?
इथं पर इथं परंपरा खूप जुनी जुनी परंपरा आहे. इथलं सर्वच काही सत सत्यच आहे बिलकुल. पाणी, पाऊस, तटणे स सर्व पूर्ण देशाचं राजकारणासहित सर्व इथं सत्यच आहे.
किती वर्षापासून येतं आपण इथं?
हे
मी पंचवीस वर्ष आले.
कशा प्रकारचा अंदाज असतो इथला? खरं ठरते?
इथला इथला अंदाज स सर्व चौबत्ते धान्य लायला असतात. ते धान्य अंदर बाहेर गेले म्हटलं म्हणजे त्याच्यावरून समजते की कोणतं पीक येईल, कोणत्याची नुकसान होईल, कोणतं जास्ती येईल, कोणतं मुग्गम आहे.
त्याबद्दल.
हा, काल आपली भेट झाली, दोन शब्द तुमच्याशी बोललो.
हां,
पण कशी आमची मंडळी म्हणजे शेगावला चला, इथं राहू नका. शेगावला गेलो, वान भेटलं नाही, आम्ही लेट आलो. पण आजची जे मांडणं सांगितले तर मी तर काही ऐकलेले, पण ते बाकी लोकांनी जे सांगितले नातेवाईकांना, प्रेमाच्या लोकांना, तर मला आनंद वाटला.
यावर्षीची जी राजकीय परिस्थिती जे सांगितलं पान सुपारीबद्दल, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते तर म्हणतात राजा कायमच आहे म्हणतात.
मग काय तुम्हाला काय वाटतं, राजा परिवर्तन पाहिजे होतं?
जरासं परिवर्तन पाहिजे होतं. काही सोयाबीनले भाव नाही, काही नाही, काही नाही, एकदम म्हणजे कोणी कोणाचे ऐकून नाही राहिलं, काही नाही. म्हणून म्हटलं राजाचं परिवर्तन पाहिजे होतं. असं मन सांगतं दहा लोक रागोही करतात. हो,
आणि जो पावसाळ्याचा जो अंदाज वर्तवला आहे त्याच्याबद्दल शेतकऱ्यांचं काय मत आहे?
पहिल्या महिन्यात जरा कमी सांगतात, दुसऱ्या महिन्यापासून भरपूर सांगतात. तसं मागच्या वेळी सांगितलं होतं, आमच्या इकडे चांगलं घडलं, आम्ही आनंदात आहे.
आणि जे पिकाबद्दल माहिती सांगली त्याच्याबद्दल
पिकाबद्दल तर आज पंधरा वर्ष झाले त्यानं सांगितल्याप्रमाणेच पीक घडून राहिलं, तर आम्हाला तर काही त्याचं कमतरता घडली नाही.
तुम्ही किती वर्षापासून येते येत आहे?
मी आता हे पंधरावी वारी आहे.
पूर्ण विश्वास आहे भेंडवळच्या घटमांडणीवरती.
अरे पूर्ण काय म्हणजे बाई परत घरच्या बाई परत जास्त <laughs> याच्यापुढचं खरे हो, खूप विश्वास. म्हणजे घंटावर पंढरपूरला मी उशिरा जातो, पण इथं हे वारी सोडत नाही. काल मग लग्न होतो, तेरवी होती, पण मी सांगून म्हणलं मला इथं जायचं आहे. हो, इथलं प्रेम आहे.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही अकोला जिल्ह्यात मूर्तीपूर तालुका बोपुरी, मी गजानन मुघल, माझं गाव बोपुरी, तालुका मूर्तीपूर, जिल्हा अकोला. तर हे पंधरा खेप आलो मी इथं.
मग इथं तुम्ही रात्रीला मुक्कामी असता का?
इथं मुक्कामीच होतो, पण ह्या मंडळीनं आम्हाला शेगावला नेलं, त्याच्यात इस्कळीत पडलो. म्हणजे जे आता म्हणजे ह्या वर्षात घडलं नाही, प्रत्यक्ष पाहिलं नाही. तर आता महाराजला विचारू आपण काय आहे, पण इथं जे घडलं समक्ष पाहिलं म्हणजे आनंद वाटतो मला.
ठीक.
येथील आज अक्षय तृतीयेचं ही मांडणी केल्या जाते. त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते. आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्यातच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल.
राजकीय राजाचं राजाच्या संदर्भात राजकीय भाषा काय राहील या बाबत?
राजकीय कोणत्याही प्रकारचा यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे, तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.
किती वाण ठेवून हे भाकीत केलं जातं?
हे अठरा प्रकारचे धान्य ठेवलं जातं या ठिकाणी.
राजासाठी कुठलं प्रतीक होतं त्यावेळेस?
अं, राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं.
तीनशे पन्नास वर्षापेक्षाही जास्त वर्षांपासून चालत असलेल्या भेंडवळच्या मांडणीच्या आज भाकीत पार पडले. या भविष्यवाणी ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशोक जसवानी, khabreshyamtak, भेंडवळ, बुलढाणा.